कोणाच्या या पादुका? कोणाच्या या?
पादुका अरे म्हणजे चपला.
चपला कोणाच्या?
या प्रज्वलच्या.
या देवाच्या आहेत त्या.
देव देव, अरे राक्षस आहे तो.
फायर.
बघ, इथून सांगतो ना मी किती पुढे गाडी. काय, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. तर आज आहेत खिडकालीला शर्ती, तर शर्ती आहेत. तर या वर्षी सिम्बा नाही आपला, तर जरा मूड ऑफ आहे. आणि तर बघा आता ह्यो शंभू त्या दिवशी उतरवले घाटावरून आणि आपला बजरंगी याच्या समोर जाणार ना तो फायर बजरंगी हा शंभू. तर यावर्षी सिम्बा जरा
फायर बघ ना कसा. अरे फायर बघलाच नाही.
बघा गुड्डू, काय बोलशील? आंघोळ करता बाई? कवा जायचं? आंघोळ करायला चाललो. चला जाऊ, बघूया अड्ड्यात काय काय होतं. सिम्बा असतं तर मजाच वेगळी असते. तर आपले अड्ड्याला आम्हाला तर असं वाटतं सिम्बा असल्यावर शोभा येतं अड्ड्याला. आणि इकडे बारके आहे. बारके, काय बोलणार?
काय नाही, बघूया. आज पहिला अड्डा आहे.
इकडे अड्डे.
घेऊन चाललोय, बघूया. खिडकालीचा अड्डा आहे. गुड्डू अजून आमचा आंघोळ नाही केली.
कसा होय?
काम चोर. बैला धुवून मी जायला 9:30ला बैला धुवून गेल्या. गोटा साफ करा सांगितलं, अजून गोटा साफ करीत होतो 9:30 वाजल्यापासून.
स्लो गाडी आहे ती. काय रा हा समजत नाही का तुला?
दादात पाठवत नाही, काही बी बोलतो.
जाऊ दे, चला. टेम्पो पण आले आपला, टेम्पोत भरू तसा जाऊ.
बो.
प्रोफेशनल ब्लॉग. नाही शंभू. हुशार हुशार.
ए ये बाबाला फोन करून सांग भंडारा. माश्या माश्या.
काय तो बैल बांधायला लागेल.
यो देईन बैल बांधायला.
हा.
हा, यो देईन जा.
पप्पीचे पप्पी पप्पी घेतो का तू? पप्पी घेतो.
या करायला.
याला बांधायला याला रुमाल लागतो.
पायाची मजा येते आपण. पायाची मजा येते, पाय सुटल्यावर कसं आहे?
बनवतात नाही
नाही नाही, मला व्हिडिओ कॉल एक टाइम होता ना यो.
अरे बजरंग बली की जय, जय म्हसोबा.
जाय.
सुस्वागतम.
हे वाजव रे प्रज्वलदा.
पाचच व्हिडिओ करतो नेहमी.
बाजी पण टाक.
हा, बांधी ठेव ना आतमध्ये. बांधी ठेव ना आतमध्ये.
मला बसा बाबा उचलला चालता.
किती झाला टेम्पो?
गोरं लावले.
अजून का वाजत गेला?
थांब जरा खाली आला.
नको थांब, ताप लावायला लागेल त्याला.
थांब, थांब.
हा ताप लावून ठेव.
नको लावू, नको लावू ताप.
नको नको लावू मग.
नको लावू. तो कसा नेऊन दे त्याच्यावर. जा ना, जा ना. हो बाजूला. तुम्ही बाहेर. शंभू, शंभू. हट, हट.
हत्यार.
हे विकास दादा बनती विकास दादा आला. विकास दादानी केली आंघोळ.
हा, बाजूवा बाजूवा बाजूवा.
बाजूला मारा बाबा. दादा आतमध्ये.
ए बा हे देशील लात. यो बा शालन नाही जाता येत का तुला?
तू गेला का?
काय रे?
हा, तू गेला.
हा शालन नाही जातो.
तू गेला का? तुम्ही शाळेच्या गाड्या गेले ना?
ह ह आले आले. हा म्हणून तर बोललो आले आले.
माझी यांनी जाऊ दिला पाहिजे आपल्याला. बाजीनी मध्ये जाऊ दिल का कासा टाकायला? नाही ना दिला की तुलाच मग सिद्ध्या.
हे गुड्डू कुठे होतो?
प्रज्वल.
हा, आंघोळीला गेला घरी. मला गमछा घ्यायला लागला आज. मग तुला बोललो मी तेव्हा, सोड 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 सोड. जा आता सरळ जा तू डायरेक्ट. सरळ जा, मी पकडलंय.
काही जो जाम कदरी करते असं फायर, पुरा फायरच होता आमच्यावर.
ये फिरोशील लादबीत कुठं.
थांब थांब थांब, वरती जा.
यांची तुझ्यावर दिलते ना माहित.
चल चल चल.
हा, कशी बात झाली ना.
हा तो फायर फायर डायरेक्ट फायरच होता आमच्यावर.
माझी चप्पल यो पण देऊ का?
ना आता माहित परवा व्हिडिओ चालू.
गाडा करायचा, गाडा करायचा, गाडा करायचा.
इथे ना, इथे ना.
गाडा करायचा ना.
ओय कनिष, ही चप्पल कोणाची?
मी का कुठे, मी कुठे?
कोणाच्या या पादुका कोणाच्या या?
पादुका अरे म्हणजे चपला, पादुका म्हणजे चपला.
चपला कोणाच्या?
या प्रज्वलच्या.
या देवाच्या आहेत त्या.
देव देव, अरे राक्षस आहे तो.
आद्यम पोचल्या, बाबा पण आले आणि आता बजरंगी, शंभू, फायर आणि सुंदर. चला आता बघूया सगळं जमतो का नाही. बाकी यांची बैल पण बांधल्या ना तिथं.
नाही पोरशा करतो.
चेंड्याला बघ, चेंड्या काय करतो? पाखरू का आणले तिकडे खालती आहे बघ.
काय तर चालवलं फेरा द्यायला. चला बघूया फायरनी शंभूचा फेरा. शंभूला घाटावले, आता उतरवले, तर बघूया फायर जर फेरा करू आज पहिल्यांदा दादा मुंबईमध्ये पहिल्यांदा पडला आहे तो. चला जाऊ बघूया कसा काय फेरा. चला पुढे बघा तुम्ही.
शनबाईला सुट्टान तर तिकडे जाऊन थांबताना दिसत नाही. इथनं सुट्टान.
ठीक आहे ते इथून बैला सुट्टा हा देव त्यानंतर इथून पूर्ण लास्टपर्यंत.
हे ना, हे मामाचा हे ना.
कुठले?
इकडे ड्रायव्हर आहे तो मामा आहे.
बघा मामा, मामा सुट्टी मेकर मामा गाड्या सोडतो इथं.
सुट्टी मेकर. हे हुशार पंच आहेत.
हुशार पंच आणि आहेत.
ये ना इकडे आता कुठं हा?
यो सुरेश ड्रायव्हर यो.
ते सुरत ड्रायव्हर सिम्बावर हाच बसायचा बोला पहिले.
सिम्बा, आपल्या सिम्बाच्या गाडीवर हाच बसायचा.
घ्या तरी पुढे घ्या ना.
गाईच
नाही नाही आपल्याला
पहिली शर्यत खिडकाली मैदानात गेली. शंभू आणि फायरचा फेरा. फायर झाले. वडापाव, वडापावची पार्टी. हे बघा इकडे यश कशा यो मरतो, कशा यो मरतो, कुठं मध्ये बसलो आम्ही. चला आता बजरंगीची आणि बाजीचे नाव शर्यत जमले आता. बारके बाजीच आहे ना, छोटा बाजी, छोटा बाजी मरतो तो.
तुम्हाला ना गुड्डू हो. असं
लवकर लवकर
अरे इथं
आपण तिथे थांबू अर्धे फाटीत.
लय अंतर आहे. चल ना, गॅप बघ, इथून सांगतो ना मी किती पुढे गाडीचा.
मामा बाबा नाद खतरनाक नाद. ग्राउंड आवडी जागा असेल. तो बोलतो यश.
नाद नाद बोलता त्याला नाद. हॅलो. आणि बघा.
सुचवल्यात या.
ते धरले बघा. गारा पालटी घोडा फरार.
टांगे पलटी घोडे फरार.
अंगा पालटी घोडा फरार, बरोबर ना? ए येशी ना अंगावर येईन. बुंगा आणि सर्जा सुटले बुंगा.
नाही नाही, ती गाडी ना, ही नाही ती गाडी.
ही गाडी नाही जाता झाले कालोख शर्ती होऊन का नाही माहित नाही. आई इथं फ्लॅश लावले इकडे बघा.
ए टॉर्च चालू करा रे सर्वांनी.
काय सगळ्यांनी टॉर्च चालू करा रे.
आई फ्लॅश प्रज्वल, काय बोलशील? वाटतं शर्यत हो ना आपली?
वाटत ना आता पण बघू आपण, अपेक्षा सोडू नाही शकत.
कालोखम बैला अर्ध्या इथं बैला फिरून नेले.
हा. हा, अर्ध्यांनी आणली परत बैला आता. आता बघू, तरी बी पाच एक गाड्या असतील पुढं.
हे बघा.
हे लखन आला का?
काहीच शर्यत काही झालीच नाही काकी. आवऱ्या गाड्या होत्या तर कालोख झाला, काहीतरी गेले डोले ना रे यश.
हम्म.
जाऊ दे, बघूया.
अंधार झाला पण.
अंधार एक शर्यत बंद केलं. 20 गाड्या पुरं होत्या तरी बजरंगीच्या. अर्ध्या गाड्या फिरून गेल्या. आता बैला भरल्या तर जाऊ असं आहे की घरी फ्रेश बिश हो. बघूया आता काय आहे, कसा बोलवतो बाहेरचा. आणि शंभूचा फेरा काढला आपण, पण यांची शर्यत बघायची होती आपली काकी. पहिल्यांदा बजरंगीची शर्यत या झालेली मुंबईमध्ये, तर तसं तो घाटावर पळालेला आहे आणि पहिला मुंबईमध्ये आणला आहे आपण त्याला.
First time.
First time खिडकाळीला शर्यत करणार होतो, पण ती झालीच नाही. जाऊ दे, बघूया नंतर काय होतं पुढे. चला तर जाऊ घरी मस्त आहे की, भेटू नंतरच.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.